महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित रोजगार हमी तसेच फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचे लोणेरे येथे आगमन झाले असता गोरेगाव लोणेरे तसेच मांजरवणे विभागाच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. या स्वागत समारंभाचे आयोजन अंबर्ले येथील उद्योजक तथा भरतशेठ यांचे खंदे समर्थक सीताराम शेठ उभारे यांनी केले होते. माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या आगमनादरम्यान मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करण्यात आली. गोरेगाव लोणेरे विभागीय तसेच महिला जिल्हा प्रमुख यांनी भरतशेठ यांचे औक्षण करीत हार घालून स्वागत केले. सोबतच विभागीय सर्व कार्यकर्ते यांनी देखील शाल पुष्पहार देऊन स्वागत केले.
कालच्या ज्या जल्लोषामध्ये आमच्या तिन्ही विभागातर्फे भव्य लोणेरे या ठिकाणी स्वागत समारंभ करण्यात आले आणि तमाम सर्व रायगडवासियांच्या वतीने आणि सर्व आमदारांच्या वतीने भरतशेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्रीपद मिळावे अशी सर्व जनतेची अपेक्षा आहे. पूर्ण समाधानी आहे, कारण मंत्रिपद नसताना सुद्धा आम्ही जे काही कामं, विकास कामं जी भरतशेठ गोगावले साहेबांनी आणलेली आहेत, त्याची जर आपल्या जर तीन विभागातीच जर एकंदरीत पाहिलं तर साधारण दीडशे दोनशे कोटीची कामं आपल्या विभागामध्ये त्या तीन विभागामध्ये पडलेली आहेत. आणि आता तर मंत्रिपद मिळालं आहे ते अत्यंत रोजगार व फलोत्पादन व खारलँड याच्यातून अनेक मा कामं आपल्याला करता येतील, म्हणून आम्ही संपूर्ण भरतशेठकडे जे खाते मिळाले आहे ते पूर्णपणे समाधानी आहोत.
की महायुतीमध्ये अधिकृतांनी यापूर्वी पालकमंत्रीपद भोगलेलं आहे. या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये जनतेची इच्छा आहे की हे पालकमंत्रीपद माननीय भरत शेठलाच मिळावं, कारण भरत शेठ एक सर्वसामान्य सर्वसामान्य जनतेचा खऱ्या अर्थाने कार्यकर्ता आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये भरत शेठ जर पालकमंत्री झाले, खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा कायापालट विकास होईल असं मला वाटतं आणि शंभर टक्के ते पालकमंत्रीपद भरत शेठलाच मिळेल. पद ह्या वेळेला आम्हाला भरत शेठला मिळणार, कारण या रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे सगळे आमदार आहेत. त्यात राष्ट्रवादी एक आणि भाजप आणि शिवसेनेचे तीन तीन आमदार आहेत. अशा वेळेला आमचा हक्क आहे आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीसजी आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादाजी यांनाही आम्ही विनंती करणार, ह्या वेळेचा पालकमंत्रीपद भरत शेठलाच मिळायला पाहिजे, तरच या महाराष्ट्रात रायगड जिल्ह्याचा विकास कायम होईल आणि म्हणून ती पालकमंत्रीपद आम्हाला मिळेल अशी खात्री आम्हाला.
पालकमंत्री.
आम्ही गेले पंधरा वर्षांपासून आतुरतेने वाट पाहत होतो, तो सोनियाचा दिवस खरं तर उजाडला आणि खऱ्या अर्थाने आज आमचे लाडके आमदार आज नामदार होऊन पहिल्यांदा आज महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आलेले आहेत आणि आज लोणेरे येथे त्यांचं जंगी स्वागत आमच्या महिला भगिनींच्या वतीने महिला पदाधिकारी आणि संपूर्ण गोरेगाव आणि लोणेरे या विभागाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रचंड चांगल्या प्रमाणात आज इथे आमदार साहेबांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. खूप आनंद आहे. आज खरोखर आम्हाला सगळ्यांनाच हर्ष उल्हास आज झालेला आहे, कारण ज्या गोष्टी आम्हाला पंधरा वर्षांपासून पाहिजे होती ते मंत्रिपद आज खऱ्या अर्थाने आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही सगळेच खूप खुश आहोत.
धन्यवाद.
Raigad Pratibimba News bureau, Lonere.